कशिश प्रोडक्शनचे निर्माते सरदार आवळे आणि सहनिर्मात्या ज्योती आवळे यांनी सामाजिक विषयावर प्रलय हा चित्रपट बनवलाय. कोल्हापूरच्या कलाकारांचा सहभाग असलेला प्रलय हा चित्रपट येत्या एकतीस ऑक्टोबरला राज्यभरातील चाळीस पेक्षा अधिक चित्रपटगृहात प्रदर्शित होत असल्याची माहिती निर्माते सरदार आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर्वसामान्यांवर ज्या वेळेला अत्याचार होतात त्यावेळी काही व्यक्ती न्याय मिळवण्यासाठी पेटून उठतात, पण व्यवस्थेद्वारे त्यांना न्याय मिळणार नाही याची खबरदारी घेतली जाते. अशावेळी काही व्यक्ती राजकीय दबावाला झुकतात तर काही जण संघर्ष करतात. अशा प्रकारचे सर्वसामान्यांचे प्रश्न चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न दिग्दर्शक सचिन वारके यांनी केलाय. कोल्हापूरच्या सरदार आवळे आणि सौ ज्योती आवळे यांनी प्रलय चित्रपटाची निर्मिती केली आहे. राहुल मोरे या चित्रपटाचे कार्यकारी निर्माते आहेत, तर कथा हिरालाल कुरणे यांची आहे. पटकथा, संवाद, गीत आणि नृत्य दिग्दर्शन शैलेश शिंदे यांचं आहे. या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर, अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्यासह प्रतीक आवळे, अनुराधा धामणे, आदित्य कुंभार, संतोष कसबे, आयुब इंगळीकर, उमेश बोळके, संजय मोहिते, देवेंद्र चौगले, समीर पंडितराव, प्रभाकर वर्तक यांच्या भूमिका आहेत. तर संगीत संयोजन ऐश्वर्या मालगावे यांनी केलंय. पार्श्वसंगीत शशांक पवार यांचं असून दादू संगपाळ आणि दीपक खटावकर यांनी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम पाहिलंय. येत्या शुक्रवारपासून हा चित्रपट प्रदर्शित होणार असून कोल्हापूरच्या तंत्रज्ञ आणि कलाकारांनी बनवलेल्या चित्रपटाला कोल्हापूरकरांनी मोठा प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा निर्माते सरदार आवळे यांनी व्यक्त केली आहे.